हॅलो, नमस्कार. गेल्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला विषय आला होता तो अँटी करप्शनचा आणि मोठ्या प्रमाणात लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने थेट मंत्रालयामध्ये धाड टाकली आणि तिथं लाच घेताना एका मंत्र्याच्या स्वीय सहाय्यकाला रंगेहात पकडले आणि ती बातमी मोठ्या प्रमाणात वाऱ्यासारखी पसरली. आणि महाराष्ट्र असेल किंवा भारतामध्ये मोठ्या प्रमाणात कुठली घटना घडली तर त्याला धर्मावर जोडलं जातं किंवा जातीवर जोडलं जातं आणि तोच प्रकार इथेही घडला. नरहरी झिरवाळ यांचं नाव आल्यामुळे आदिवासी समाजाने मोठ्या प्रमाणात त्या गोष्टीचा हे केला आणि मोठ्या प्रमाणात नरहरी झिरवाळ यांना कसं तरी याच्यातून. परंतु आपण जर पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणात आजही ग्रामीण भागात आपण जर पाहिलं असेल तर शिपायापासून ते पंचायत समितीचा क्लार्क असेल, त्यानंतर जिल्हा परिषद असेल किंवा कुठल्याही ह्याच्यामध्ये असेल, मोठ्या प्रमाणात लाच घेण्याचे प्रकार वाढलेले आहेत आणि हे सर्व सूत आहे. याच्यामध्ये कुठेही कुणाला शंका घेण्याची गोष्ट नाही, कारण की ग्रामपंचायत शिपाई असेल किंवा पंचायत समिती असेल, चेक काढायचा असेल तर त्याला कमिशन ठरलेलं आहे, घरकुलचा हप्ता काढायचा असेल त्याला कमिशन ठरलेलं आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ विहिरीचा बिल काढायचं असेल तर त्याला कमिशन आहे, रोजगार हमीचं बिल काढायचं असेल तरी त्याला हे आहे. म्हणजे कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये कुठं ना कुठं पैसा लागला जातो. आर टी ओ असेल, गाडी पकडली त्याचा त्याचा हप्ता आहे. वेगवेगळे कार्ड आहे तिथंसुद्धा मोठ्या प्रमाणात वापरलेले की महिन्याला किती द्यायचं, त्याप्रमाणे किती भरलं जातं. त्याच्या पुढची जर गोष्ट पाहिजे असेल आपल्याला तर याच्यामध्ये एक गोष्ट आहे की आत्तापर्यंत अँटी अँटी करप्शनच्या लाचलुचपत प्रतिबंधक पथकानं किती अधिकाऱ्यांना पकडलं आणि त्या अधिकाऱ्यांना शेवटी कुठली शिक्षा झाली. कारण की एक एक प्रकारे कुठेही पथकाला पथकाच्या माध्यमातून प पकडल्यानंतर निलंबन केलं जातं. निलंबनाच्या कालावधीमध्ये ते पगार चालू झाली, पुन्हा चौकशी केली जाते आणि चौकशी करून त्यानंतरचा आपल्याला तर पाहिजे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ही होत नाही. आणि त्याच्यामुळं काय होतं की एक प्रकारचं धाडस तयार झालेलं आहे अधिकाऱ्यामध्ये असेल किंवा कशामध्ये असेल, हे एकाच गोष्टीमध्ये नाही, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये असेल हेच प्रकार आहेत. आणि ग्रामीण भागात या गोष्टीला मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य जनता कंटाळलेली आहे आणि त्याच्यामुळे कुठेही या गोष्टीची तक्रार करत नाही आणि तक्रार केली तर मोठ्या प्रमाणात त्यालाच वाईट वागणूक दिली जाते आणि त्याला कुठलाही त्याच्यापासून फायदा होत नाही. त्यामुळे कुणीही तक्रारी द्यायला तयार नाही आणि हे प्रकार वाढत चाललेले आहे. आणि त्यामुळे चुकीच्या पद्धतीने कोणी करत असेल, कोणी कशा पद्धतीने करत असेल, परंतु सर्वसामान्यांना या गोष्टीपासून त्रास जाणवत आहे. त्यामुळं लाच देणे आणि लाच घेणे जसं कायद्याने गुन्हा आहे त्याप्रमाणे आपणही वागलं पाहिजे. लाच न देण्यासाठी न देता न देण्यासाठी प्रवृत्त होणे गरजेचं आहे आणि त्या त्यावेळेसच कुठंतरी या गोष्टीची हमी होणार नाही. तर थेट पत्रकारितेमध्ये मोठ्या प्रमाणात आरोप करून त्यालाच गुंतवण्याचे प्रकारसुद्धा वाढलेले आहेत. त्यामुळं त्याच्यामधून कुठल्याही प्रकारचे साध्य होणार नाही. त्यामुळं सर्वसामान्य जनतेने एकच करायचं आहे की कुणाचीही बाजू घेताना कुठल्याही प्रकारे ही करताना तत्परता गा समजली पाहिजे आणि त्यातून योग्य तो बोध घेतला पाहिजे. एवढंच आजच्या ह्याच्यामध्ये सांगतो. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमच्या सूचना कळवा. धन्यवाद. जय.